आजच्या तारखेपर्यंत आपलं एज किती आहे हे आज आपण कसं काढायचं हे पाहणार आहे. त्यासाठी सिम्पली फॉर्म्युला आहे equal to today open bracket bracket close minus date of birth चा सेल ॲड्रेस एंटर. तुमची यालाच तुम्हाला काय करायचं, हा आलेल्या आन्सरला कंट्रोल 1 करायचं आहे. कंट्रोल 1 केल्यानंतर फॉर्मॅट सेल्सचा डायलॉग बॉक्स ओपन होईल. त्यामधून तुम्हाला कस्टम सिलेक्ट करायचं आहे. कस्टम सिलेक्ट केल्यानंतर इथं टाईपमध्ये तुम्हाला जो फॉर्मॅट हवा आहे तो टाकायचा आहे. आता आपण एज बघताना किती महिने, किती दिवस, किती वर्ष पूर्ण झालेत हे पाहणार आहे. त्यामुळे सगळ्यात आधी घेणार आपण YY space double इन्व्हर्टेडमध्ये years double inverted complete space double इन्व्हर्टेडमध्ये मंथसाठी MM space झाल्यानंतर मंथसाठी MM space double इन्व्हर्टेडमध्ये months months double inverted complete space DD DD for date double इन्व्हर्टेडमध्ये dates double इन्व्हर्टेडमध्ये dates double inverted complete. तुमचा फॉर्मॅट टाईप करून झाल्यानंतर पुन्हा एकदा पहा format YY space double इन्व्हर्टेडमध्ये years double inverted complete space MM double space double इन्व्हर्टेडमध्ये months double inverted complete space DD space double इन्व्हर्टेडमध्ये days double inverted complete okay करा. इथे तुम्हाला सेलची कॉलमची विड्थ वाढवून घ्यावं लागेल. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला म्हणजे 8/5/1999 ला ज्याचा जन्म झालाय त्याला आजच्या तारखेला 25 वर्ष 10 महिने 26 दिवस पूर्ण झालेत. अशा प्रकारे एकदा.